Banda घ्या उतरून चला.
हा? चला.
खुश ना आता?
खुश.
हा, हे बघ, तुझी रुसून गेलेली बायको परत तिच्या वडिलांसंग बोलून, त्यांच्या गावातल्या माणसांसंग बोलून, सगळ्यांसंग चर्चा करून तिला आपण घेऊन आलेलो आहे.
हो.
काय आता परत भांडणं करू नका.
हा. नाही नाही.
आता हे बघ कावेरी, तुला सांगतो, नवरा आहे शेवटी थोडाफार चुकत असतो त्यो. हा, समजून घ्यायचं तू पण, संसार आहे का नाही आपला?
त्यांनी नको का समजून घ्यायला, का दरवेळेस मीच घ्यायचं?
अरे मग आता सांगितलं ना तिथं तुझ्या घरी वडिलांना एकदा सगळं सांगितलंय ना. bandu तू पण समजून घे.
नाही, मी समजूनच घेतो पहिल्यापासून.
हा,
हम्म
आणि चांगला संसार करा आता. आणि परत जर भांडणं केली तर माझ्याकडे यायचं नाही, ती जर रुसून गेली तर.
हा.
म्हणजे रुसून जाऊ नको तू आता.
हम्म
आता काय करा, देवाचं दर्शन घ्या आणि मस्तपैकी घरी जा आणि संसाराला लागा.
हा हा.
हम्म
हा
ए, पाय पड सरपंचाच्या.
हा
चालतंय, करा चांगला संसार करा आता.
हा हा हा
हा हा हा.
चला येऊ का?
हा, या या सरपंच.
हा.
आणि तुम्ही हे घ्या आणि चला. अहो, थांबा की. आओ, घरातलं झाडून बिडून घेतलं की नाही?
हा? घेतलंय ना, मागच्याच हप्त्यात घेतलं होतं.
हा ते. अहो, मागच्या हातात घेतलं वय.
हा हा हा.
मागच्या बाई.
काय झालं?
बरं पाणी भरलं का नाही?
भरलंय ना,
हा, ते तरी बरं झालं भरलंय.
महिन्यात भरलं होतं मागच्या.
अहो, ते पाणी खराब झालं असं हो.
नाही, मी बघितले, रोज तीच वापरतोय ना मी. आठवड्यातून एकदाच आंघोळ करायचो मी तिला.
हा, अवघडच आहे तुमचं तर खरंच.
तू नव्हती ना, मग मला कामात असा इंटरेस्टच नव्हता कोणच्या.
आता आला का इंटरेस्ट?
लय इंटरेस्ट आलाय आता. सांग काय काम करू मी?
अ bandya, हॅलो, मोठा माणूस झाला रे तू. नाही नाही, म्हणजे आमच्याशी बोलायचं बी बंद झाला का आता? डायरेक्ट पुढे निघून चाललाय. अरे एवढ्या वेळ थांबलो इथं तरी बघा ना आमच्याकडे.
ते चष्मा काढ, त्यात दिसत नसल तुला.
सोडती करण्या.
वहिनी नमस्कार, कधी आला तुम्ही?
हे काय आत्ताच आले.
आताच येत वय?
हा,
वहिनी, अहो लय बदल झालाय. पहिला गुबगुबीत होता, आता परत बॉम्बला चुकून गेलाय.
नवरा नव्हता ना माझ्यापाशी म्हणून.
हा.
ए, जास्त बोलू नका, मला माझ्या बायको पुढे अपमान करून नाही घ्यायचा.
चालतंय.
चल.
bandya एक सांगू का तुला पण, ज्याला मान असतो ना त्याचाच अपमान होतो.
आ.
काय म्हणलं भाऊजी?
काय नाही, आपलं भांड्याला चार शब्द सांगितले. चालते, येऊ का मग?
ये ये ये.
या या, तुम्हाला नवीन संसारासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा.
ए बर बर, ए चल चल बायको, चल चल.
लय.
bandya काय मोतीबिंदू मुळव्यात
हा
ए छोटा हत्ती, अरे डोळ्याला कुठे मुळात होतो का?
हे बघा, झालं गेलं सगळं विसरून जाऊ आणि आता आपण नव्याने प्रपंच करू.
मस्त संसार करू आपण.
हा
लोकांनी आपल्याकडे बघून संसार केला पाहिजे काय. हा, असं आपण लोकांपुढे आदर्श ठेवू.
हा चालतंय.
हा, कळलं का?
अहो बाई, काय करावं या माणसाचं खरंच. आता प्रपंचाच्या गोष्टी करत होतो ना, आता ढासळायला लागलाय. कसा व्हायचा प्रपंच? हे ना त्या लिंबा खालचा गॉगल काढा पहिले,
काय अगे राहू दे की, चांगला दिसत आहे या.
पुढचं दिसलं बी पाहिजे का नाही?
अरे
चला आता, नाही तर परत धडपडतान.
असं कसं दडपण. आता माझा सपोर्ट सिस्टीम आलाय आता
हा
ए बंडे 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 थांब.
गावात. काय होता त्या
अरे उसने घेतलेले पैसे द्यायचे नाही म्हणून न बोलतोच निघून चालला
तात्या, मला माझ्या बायको पुढे अपमान करून नाही घ्यायचा.
का बरं?
लोक म्हणतात ना तुला बोलायची अक्कल नाही म्हणून, काय बी बोलतो वचर पचर म्हणून.
अरे तिथं तुला नाहीच आहे. बरं वहिनी कधी आल्या तुम्ही?
मी वय आताच आले.
हो का?
आणि कसल्या पैशाबद्दल बोलतो ते?
काय नाही उगाच पैसे बिशे काय नाही.
बरं ते आपले पैसे देऊन टाक. कसं चालतंय.
ए चल तुला सांगतो वाटणी. अगं चल तू.
तुम्ही नीट राहा बर का.
हा नीटच आहे. कोण आहे?
उठा.
अय, काय रे, कस काय धडक दिली तुम्हाला? दिसत नाही का तुला? लय बॉम्बले तर काय कोणी संघ असल्यावर बॉम्बले तर तू काय गुन्नसनी बघत, बोल ना काहीतरी. तुला बोलत आहे, तुला तुला. अरे बोल काहीतरी.
हो हो.
चल छोटा हत्ती, बस जरा गडी बस.
आईला करण्या, या बंड्याची बायको माघारी आलीच कशी काय?
हा कस काय? तुला म्हणायचं काय नाही आमचं?
अरे म्हणायचंय काय म्हणजे, तिथले तावा तावानी भांडून निघून गेली होती. आता काय मी माघारी येत नसते, मला तुमचं तोंडच बघायचं नाही. ती माघारी आली.
माघारी आले तुला bandya काय म्हणला काय रे?
bandya काय म्हणायचं आहे? bandya बोलला का? बोलला आपल्याशी बोलला?
आयला नाही ना बोलला आपल्या संग.
अरे गप्प गप्प होता राव त्यो.
आयला काय झालं असेल त्या बांड्याला?
मला तर वाटतंय बहुतेक bandya वहिनींना असं म्हणला असेल, मी आहे ना काही जास्त बोलणारच नाही, आयुष्यभर तुझा बैल बनून राहीन. या अटीवर आहे ना वहिनी माघारी आलेल्या दिसते ती.
हा का? आई वाटतात का काय कन्फर्म बहुतेक त्याच वाक्य वहिनी आहे ना माघारी आली असणार आहे.
काहीतरी गोटमॅट आहे.
वॉटमॅट आहे एक वॉटमॅट जर उघडं करायचं असेल तर आपल्याला एकच माणूस उघडं करून देईल, सरपंच.
कोण? म्हणजे सरपंचांना माहिती असेल होय.
मग माहिती असणार का 100%. तू एक काम कर, चल तू सरपंचाला विचारू आपण, चल.
चल बरं.
बाई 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 बाई, काय कचरा केलाय. हा साफ करता नाही आला बाई तुम्हाला?
केलं ना साफ मागच्या हप्ते झालं होतं सगळं.
घरात पितेच केलं असणार तुम्ही.
अरे भावकी welcome welcome वहिनी, बांड्याच्या झोपडीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
अरे काय झोपडे
बाई बाई,
बोलू नका बोलू नका बोलू नका, आनंदाचा दिवस आहे, बोलू नका. काय गाण तोंड वाजवतो तुमचं सकाळ सकाळ? हा वहिनी आली आता आपल्या, जास्त बोलू नका. या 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 वहिनी या वहिनी या.
खरंच भाऊजी असं स्वागत माझं कोणीतरी पहिल्यांदाच केलं असन.
हा हा ना, धरा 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 धरा.
हा
काय धरा ये इकडे चल. हम फुलं किती काय कोणी बी दिलेले.
काय झालं?
बसा या फुलांना धरतच मग.
हा धर तुझी फुलं.
सारखा सारखं जाऊ दे की मला घरात.
जा जा ये ये
जाडून घेतलं घर?
फुलं देत असते त्या.
मग काय देते?
हा
बाई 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 बाई, अहो अहो, घरात कोण झोपलंय?
काय काय
अहो बघा,
कोण झोपलंय भावकी?
कोण झोपले?
हा
कोण कोण
दरवाजा नुसता उघडा ठेवून जात असतील.
ए उठ उठ ए उठ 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 आईला उठ चल चल बाई.
हा कधी उलट येऊन तिकडच पळा. ए कोण आहे तू?
पडशील.
ए कोणी भावकी?
तुला म्हणलं होतं ना रे. हा
कुठे गेला तू सकाळ सकाळी?
अरे पण उठून घरी जा म्हणलं होतं ना तुला. डबल झोपला का काय तू?
मला नाही आठवत.
भावकी ओळखलं का?
अ? काय हो, आ हे धंदे सुरू केले काय आता?
नाही
नाही, आम्ही दोघंच बसलो होतो.
हा म्हणजे तुमचा नाद गेला नाही वय अजून?
अरे bandya,
नाही सुधारलोय मी.
सुधारला हे असं जाऊ का निघून परत?
हा नको. ए बाबा जा जा तू जा.
अरे bandya, तुला ते चकणाला शेंगदाणे भरले होते का नाही? हा, अजून एकदा बसू
हा
आईला उठ तू माझा संसार मोडतो का काय?
साऊंड
पळ तू पळ.
माझी गाडीची किल्ली कुठे?
जा तू चल पळ.
हे बघा,
आयला असं असतो.
हे बघा, तुम्हाला शेवटचं सांगते, तुमचे असे मित्र घरात आले नाही पाहिजे.
नाही येणार ती माझा मित्र नव्हताच.
मित्र नव्हता मग घरात कस काय आला?
ते गरीब होता ते वाटावरचा, त्याला झोपाय रात्री जागा नव्हती ती थंडीनं काकडांना, म्हणून मग मी म्हणलं थोडी समाजसेवा करावं म्हणून म्हणलं त्याला घरात झोपिलं.
येड्यात काढता काय मला?
नाही काय करायचं एडिट काढायचं
हा येडी दिसते वय मी? चला तुम्ही घरात, बघतेच तुम्हाला.
का?
चला.
ए हत्ती, अरे आपल्या सरपंचाकडे जायचे, इकडे काय आलोय आपण?
सरपंचांकडे जायच्या आधी यांचं काय चाललंय ते बघू ना एकदा.
हा. बरोबर चालते.
हा
काय तुम्ही एवढं राडा कोण करत का? आ ज्या वस्तू पाहिजे त्या ठेवत नाही, दुसऱ्याच वस्तू नुसत्या आणतात. मग काय तर आता हे सगळं सामान आहे ना, सगळं तिकडे ठेवून द्या गोठ्यामध्ये. आई
कोणतं सामान गोट्यात ठेवायचे?
हे हे सगळं ठेवून द्या.
बरं आता ठेवून देतो गोट्यात मी. हा तो हे करतो.
हा
हा चष्मा राहू देऊ का? चष्मा चांगला दिसते ना?
परत धड पडतान
दरी
द्या इकडं.
सरपंचाकडे गेलो ना डायरेक्ट विषयाला हात घालू आपण.
घालू ना आता, पिऊ नको. हे बघ सरपंच तिथे.
करण, अरे तुला काय सांगितलं, ट्रॅक्टर आल्या त्याची लेवल करून घ्यायची. हा तू गेला तर ती ड्रायव्हर गेली कुठं निघून.
करू करू. बरं छोटा तिथं काय महत्वाचं ते बघा बरं एकदा.
छोटा हा
सरपंच, ते बंड्याची बायको कशी काय माघारी आली?
कशी काय आली म्हणजे?
ती तर एवढी भांडून गेली होती ना, माघारी येणार नाही, भांड्याचं तोंड बघणार नाही, आली कशी काय माघारी?
अरे छोटा हत्ती, तुला माहिती आहे ना किंवा तो bandya कसा आहे. अरे ती मीच तिची समजूत घातली, मीच त्यांच्या घरी गेलो, तिच्या वडिलांची चार माणसं गोळा केली, सगळं व्यवस्थित सांगितलं समजून. अरे म्हणलं संसार आहे दोघांचा, हाय आता तुझा नवरा बोळा असा तर घे सांभाळून. आता कवर बापाच्या घरी दिवस काढणार आहे, निघणार आहे का? कसा जरी असला तरी नवरा आहे. मग मीच त्यांची समजूत घातली, सगळं मध्यस्थी केली आणि तिला घेऊन आलोय.
आता बंडे एवढा शांत कसा काय झालाय पण?
bandya शांत झालाय.
हा
त्याला मीच सांगितलं की 4 दिवस नीट राहा, एखादं लेकरू झालं ना मग आधी सारखा जरी राहिला तरी काय बायको सोडून जात नसती.
असं काय?
हा बरं मी काय म्हणतोय, ड्रायव्हर येत्यान त्यांना घेऊन जा रानामध्ये आणि लेवल करून घे.
हा हा बरं बरं चालते चालते.
मी तर गावात जाऊन येतो.
हा ग्रामपंचायत मध्ये ना.
हा जाऊ का?
हा या बघ. हा
हा हा हा चालतंय सरपंच.
कळलं का तुला आता?
हा आता काय करायचं, आता जायचं आणि तिकडं लेवल करून यायची.
काय? हा लेवल नंतर करू, आधी त्या बांड्याचं तर बघू आता.
अरे मग हे नाही तीच लेवल म्हणतोय मी.
हा का?
हा चला.
मग चल ना मग. चल.
हम्म हा असंच.
बघ का असं का?
ते बघा तिकडं कचरा राहिलाय कोपऱ्यात, तेवढा कचरा काढा.
बर
bandya, ए bandya.
कोण आलंय?
कोण आहे? तुम्हाला सांगितलं नाही माझ्या घरी येत जाऊ नका म्हणून सारखं.
नाही नाही, आम्हाला का हाऊस आहे का तुझ्याकडे यायची? थोडं आपलं <laughs> काही गोष्टी विचारायच्या होत्या म्हणून आलो होतो.
अरे मी आता बायको लेकरावाला माणूस आहे.
माहिती आता तू संसाराला लागलाय पुण्यानी, पण दोन शब्द बोलायचे होते वहिनींशी.
<laughs> बोला की भाऊजी.
काय नाही बोलत.
<laughs> वहिनी इकडे या.
बोला की.
नाही, तुम्ही माघारी आला बरं वाटलं आम्हाला. सरपंच साहेब पण सांगत होते bandya आता सुधारलाय, आधी सारखा अजिबात वागणार नाही.
हा. हम्म.
एखादं लेकरू बाळ झालं की मग वागन आधी सारखा परत,
हा काय बोलता तुम्ही असं?
असं सरपंच साहेब म्हणले आम्हाला. त्याच्या अटीवर तर तुम्हाला माघारी आणले ना.
नाही नाही, तुमची काहीतरी ना गैरसमज झालेला आहे, तसं काही नाहीये.
हा.
ह्यांनी मला वचन दिलेलं आहे मी परत असं काही वागणार नाही म्हणून.
नाही वागणार मी का हो पहिल्यासारखं.
हा मग
अहो वहिनी पोरगी बघितली की हा पागळतोय.
ए, करण्या गपना.
नाही नाही, म्हणजे आधी सारखा वागणार नाही म्हणजे आता परत कोणाकडनं उधारी घेणार नाही, पैसे बुडवणार नाही, असं वागणार आहे का तू?
अरे गपना छोटा हत्ती गपना. हं? गपना तू.
म्हणजे लाचारी करायची पारच सोडून दिली वाटतं यांनी.
अरे मुलगा व्हायचं वर एकदा मुलगा झाला की माझ्या परत तसा लाचारी करणार आहे.
म्हणजे एकदा पोरबाळ झालं की बांडे परत दारू प्यायला लागणार वय.
ए करण्या, अरे यार छोटा
अरे दारू पितच होता तो आणि ते पिणार आहे.
गपना यार, पाय पडतो.
अरे पण दारू जरी पिली तरी आता येड्यावानी करणार नाही आधी सारखा तो. पिऊन कुठं बी पडन का, घरीच येईन ना परत पडायला.
अरे त्याची कुठे सवय जात असते का? लाचारी ती लाचारी.
म्हणजे bandya फुकटचं खाणं काय सोडणार नाही.
ए, छोटा हत्ती.
म्हणजे सरपंचांनी सांगितलं म्हणून तुम्ही सगळं करता वय? हा म्हणजे तुमच्यात तर सुधारणा काही झालीच नाही. हा? म्हणजे हे असं असं या इकडं
हत्ती आला bandya परत आपल्यात.
थांबा की.
ए, आजे वाचव वाचव, ए आजे मला वाचव. ए,
ए, का आणि तू बाया पोराला खाली बस.
हा?
काय केलं बाया पोरानी?
हा?
काय केलं? काय केलं
अहो मला खोटं बोलून आणलं इकडं.
तुला? तू कशी काय बोलली?
हा काय
तू खोटं बोलून कशी काय आली बाया पोराच्या माग? तू सांग.
मी कस काय खोटं बोलून येईन?
आणि मग त्याने काय खोटं बोलून आणलं तुला?
हा त्यांनी आणलं मला.
मुळीच नाही, पोरी सुद्धा फसात्यात आता खोटं बोलून निघात्यात पोरांच्या माग.
अगं आजे आजे मला सांग, मी सुधारलोय का नाही?
मला शिकिता काय तुम्ही?
सुधारलोय का? हा, मग काय खोटं बोललो मी?
सुधारलाय तो. आणि तो म्हणतो तू म्हणते मला खोटं बोलून आणले. त्याने काय खोटं बोललं तुला कळत नाही का? ती खोटं बोलून आणले आपण कोणाला विचारावा का, काय करावं का? निघाली का निघाली माग त्याच्या.
अहो आजी सगळं सरपंचाचं ऐकून आणलंय मला इथं.
अगे
सरपंच मग त्या सरपंच संघ भांड, माझ्या पोरा संघ भांडायचं नाही.
हा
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 हा, नाही तर काठीने हानी आता एक एक.
ए, आजे तुम्ही तुमचं बघून घ्या, मी जाऊन येतो.
अहो तुम्ही कुठे चालला?
कुठे चालला?
थांबा थांबा, तुम्हाला बघतेच आज.
9:30 वाजले.
कुठं पळताय?
हो, नाही. हो, सरपंच, सरपंच वाचवा हो मला का.
कोण नसतं वाचवत तुम्हाला आता.
ए ए ए यार थांब. ए ए भांडा कावेरी थांब. ए अरे कावेरी भांडा, ए अरे आजच आली ना तू आणि लगेच तुमची कुत्रा मांजरासारखी कळवण चालू झाली का? अरे न्या रा, शांत राहा.
अहो सरपंच तुम्ही काय म्हणलं होता हे सुधारले म्हणून. अहो कशाच काय सुधारलेच नाही.
अगं सुधारलाय त्यो, बघ ना कसा गोरा गोमटा झालाय, कपडे धुवून बिवून घालतो आणि काम पण करतो, काम करतो ना.
करतोय की.
हा मग बघ बरं किती शांत झाला त्यो आता.
मला पहिले हे सांगा तुम्ही असं म्हणला का 4 दिवस हे माझ्यासोबत चांगलं वागणार आणि एक लेकरू बाळ झाल्यावर हे परत पहिल्यासारखंच वागणार म्हणून?
नाही, मी असं तुला सांगितलं का bandu?
नाही.
मी कशाला सांगू बाबा?
काय बोलता सरपंच तुम्ही? हत्तीनी आणि मला त्या करण्याने सांगितलं की सरपंच मला असे म्हणले म्हणून, की हेच 4 दिवस हे चांगलं वागणार आणि एक पोरबाळ झालं की परत हे पहिल्यासारखं वागणार म्हणून.
काय सांगितलं? काय म्हणले? अरे देवा, आता ह्यो हत्ती माझ्याकडे आला, मला विचारलं असं असं बंडूचं, तर मी त्याला म्हणलं की बा तो चांगला सुधारलाय आता, आणि त्याने आता तिथं जाऊन अशी काडी लावली का?
ते जाऊ द्या, पण तुम्हाला सोडत नसते मी.
काय नको आहे. अगं कहू ऐक माझं आहे.
काय ऐका, काही नसते ऐकत मी.